सातत्याने आपण या कार्यक्रमाची, कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात या रंगमंचाची पूजा करून आणि बाप्पाची पूजा करून.
आपल्या इथं आलेल्या सगळ्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो. आपलं स्वागत करत असताना एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. आपल्याला माझी विनंती एवढीच आहे की तुमच्या भावानं तुम्हाला जास्तीत जास्त सुविधा द्यायचा प्रयत्न केलेला आहे. भाऊबीजेची साडी दिलेलीच आहे, दिवाळी फुलं आहे. माझी विनंती सगळ्या बहिणींना आहे की भाऊबीजे दिवशी भावाची साडी सगळ्यांनी नेसावी. त्यासोबत माझ्या सगळ्या भगिनींना माझी विनंती आहे, आपण खूप लहान लहान मुलं घेऊन आलेला आहात, आपल्या मुलाची आपण काळजी घ्या. सगळ्यांच्या बॅगेमध्ये पाण्याची बाटली ठेवलेली आहे, लागलंच पाणी तरी मागून घ्या. सगळ्यांच्या फराळाची व्यवस्था त्याच बॅगेमध्ये केलेली आहे, अजून लागला तरी मागून घ्या. परंतु आपण आपल्या मुलांची आणि आपली स्वतःची काळजी घ्या, ही माझी मनापासूनची आपल्या सगळ्यांना विनंती आहे. मला माहिती आहे माझ्या बहिणींना एवढा मोठा मंडप घालून सुद्धा मंडप कमी पडलेला आहे, बहिणींना बसायला जागा मिळत नाही आहे. तर माझी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, पूर्वेच्या बाजूला जो मंडप आहे त्या मंडपामध्ये अजून थोडीशी जागा आहे. पाठीमागं ज्या गर्दीनं महिला उभे राहिलेल्या आहेत, भगिनी उभ्या आहेत, त्यांना त्या बाजूला बसून घ्या. आणि थोड्या वेळात बाजूचा जो मंडप आहे, माझी विनंती आहे, माझे सगळेच भाऊ या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करत असताना या ठिकाणी आलेले आहेत. सगळ्या भावांना माझी विनंती आहे, बहिणीला जागा करून द्या. आणि डाव्या बाजूचा मंडप आहे तो मंडप महिलांसाठी ओपन करावा अशा विनंती मी माझ्या सहकाऱ्यांना करतो. आणि त्याला जायला जागा पण करून द्यावी. आणि आलेल्या प्रत्येक बहिणीचा सन्मान राहिला पाहिजे, आलेली प्रत्येक बहीण सन्मानानं आपल्या जागेवर बसली पाहिजे आणि सन्मानानं हा कार्यक्रम पाहून घरी गेली पाहिजे. अशा पद्धतीची व्यवस्था माझ्या सगळ्या भावांनी करावी, अशा पद्धतीची सगळ्याच भावांना मी मनापासून विनंती करतो. आणि आज एवढ्या सगळ्या बहिणींचं प्रेम, एवढ्या सगळ्या बहिणींच्या राखीचं ओझं आपला भाऊ समर्थपणे पेलेल याच्याबद्दल निश्चिंत राहावा अशा पद्धतीची आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो आणि हा कार्यक्रम पुढे चालू राहावा, चालू ठेवावा अशी विनंती करतो.
धन्यवाद भाऊ. त्याच्यामुळे मला पोरींना गाड्या चालवायला शिकवायला लय मजा येते. तर बघूया आज माझ्या मोटर ट्रेनिंग स्कूलमध्ये कोण येतंय गाडी शिकायला. कोण आहे का रे? कोण आहे? काय काम आहे तुझं? कोण आहे?
ते इथं वाकून कुल्यावर करू कुठं आहे?
हात वर करून जोरदार टाळ्या. Thank you Rohit, thank you Shivani.
आवाज येतोय का माग? बसून घ्या, बसून घ्या. माझी लढाई ही पाण्याची लढाई आहे आणि इथं पाणी येण्यासाठी ज्या ज्या लोकांनी विरोध केला त्या त्या लोकांशी माझी लढाई आहे. माझ्या राजकारणाचा पाया हा पाणी न देणाऱ्यांच्या विरोधातला आहे. आणि मग पाणी आम्हाला कुणी दिलं नाही की ज्यांनी 40-50 वर्ष इथं राजकारण केलं, खासदार म्हणून काम केलं, मंत्री म्हणून काम केलं आणि ज्या शरद पवार साहेबांच्याकडून आमच्या जनतेच्या अपेक्षा होत्या त्या शरद पवार साहेबांनी जनतेला इथे येऊन सांगितलं की पाणी नाही तर इथं द्यायचं कुठं. ज्या रामराजांच्यावर 20 वर्ष या खात्याची जबाबदारी होती त्या रामराजांनी सांगितलं पृथ्वीच्या अंतापर्यंत खटावमानमध्ये पाणी येऊ शकत नाही. मग मला सांगा, ज्या माणसाची मानसिकता पृथ्वीच्या अंतापर्यंत तिथं पाणीच येणार नाही अशी आहे आणि असा माणूस त्या खात्याचा मंत्री आहे, काय अपेक्षा असेल, काय जनता अपेक्षा ठेवेल?
खरंय,
पण सुदैवानं पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही म्हणलेल्या रामराजांचा अंत व्हायच्या आत पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही म्हणणारे रामराजे त्यांचा अंत व्हायच्या आत माझ्या मानखटावमध्ये पाणी आलं याचा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे.
अगदी खरं.
आणि जे पवारसाहेब म्हणत होते, पवारसाहेबांना माझा प्रश्न या स्टेजवर आहे. पवारसाहेब, आपण म्हणला मानमध्ये अनेकदा आला, खटावमध्ये आला आणि पाणी नाही तर द्यायचंच कुठं म्हटला, तर पवारसाहेबांना माझा प्रश्न आहे, पवारसाहेब पाणी नव्हतं, पवारसाहेब पाणी नव्हतं तर खटाव मानमध्ये पाणी आलं कसं, आलं कुठून?
हाही माझा त्यांना प्रश्न. त्या लोकांना एवढंच आहे की आजपर्यंत यांच्या हिशोबानं राजकारण चालत होतं, यांनी म्हणेल तसं चालत होतं. जर उद्या मी बारामतीला मुजरा घातला तर मलाही त्रास कमी होईल, परंतु माझ्या माण खटावमध्ये पाणी आणण्यासाठी जर मी बारामतीला मुजरा घातला असता तर माझ्या खटाव माणमध्ये पाणी आलं नसतं. त्यामुळे मी योग्य ट्रॅकवर आहे. द्वेष तर करत राहतील. छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वेष झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा द्वेष झाला, महात्मा फुले सावित्रीबाईंचा द्वेष झाला. जेव्हा जेव्हा कोणी चांगलं काम हातामध्ये घेतलं तेव्हा तेव्हा त्या माणसाचा द्वेष हा समाजातल्या काही व्यक्तींनी विशिष्ट वर्गाने केला, तो द्वेष माझ्याही वाट्याला आलेला आहे. मला वाटतंय खटाव माणला पाणी देण्यासाठी, माझ्या तालुक्याला स्वाभिमानानं उभं करण्यासाठी, माझ्या बहिणींचा सन्मान राखण्यासाठी असा कितीही माझा द्वेष झाला तर त्या द्वेषाचा सामना जयकुमार गोरे करेल, तेवढी ताकद माझ्या माता भगिनींच्या या खटावमानच्या जनतेच्या आशीर्वादाने माझ्यामध्ये आहे. मुळातच मी मंत्रिपदाची संधी अनेकदा येते जाते आणि आयुष्यात हे होत राहतं, पण मी कायम आमच्या नेत्यांना सांगत आलो की माझ्या तालुक्याला पाणी द्या. एक वेळ मंत्रिपद नाही दिलं चालेल, माझ्या तालुक्याला पाणी द्या. आणि मला देवेंद्रजींचं मनापासून आभार मानायचं आहे, मोदीजींचं आभार मानायचं आहे. या तालुक्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी मी आमदार झाल्यापासून 12,500 कोटी रुपये या तालुक्यात आले आणि 3 वर्षानंतर मी अगदी जबाबदारीने सांगतोय, 3 वर्षानंतर माझ्या तालुक्यातलं पालवण, वारुगड आणि बोते ही 3 गावं सोडली तर 100% माझा मतदारसंघ पाण्याखाली येईल. त्यामुळं हे सगळे प्रश्न मार्गी लागतील. मंत्रिपद याच्यापुढे खूप छोटा आहे. माझ्या माण खटावच्या पाण्याच्या प्रश्नासमोर या जनतेच्या कामासाठी मंत्रिपद खूप छोटा आहे.
अगदी खरं आहे, मंत्रिपद छोटं असलं तरी.
काही करणार नाही. मी माझ्या माता भगिनीला एवढंच सांगेल की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात आणि बऱ्याचशाच माता भगिनी सकाळी 10 वाजता आल्या आणि भगिनीला घरी खूप काम असते, बाकी सगळे विषय असतात, पण ही योजना आहे. अनेक विरोधक सांगतात की ही योजना निवडणुकीसाठी आहे. ही योजना निवडणुकीसाठी नाही, ही माझ्या माता भगिनींचा सन्मान करण्यासाठी योजना आहे. या भगिनींना बळ देणारी ही योजना आहे. आणि जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचं सरकार या राज्यामध्ये राहील, या देशामध्ये राहील, तोपर्यंत माझ्या भगिनींचा 1500 रुपये जे लाडक्या बहिणींच्या खात्यावर येत आहेत ते चालू राहतील. हा शब्द मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं, देवेंद्रजींच्या वतीनं आणि खास करून मी त्यांचा भाऊ म्हणून माझ्या बहिणींना आश्वस्त करतो की कोणी काही म्हणू द्या, पण ही योजना 5 वर्ष चालू राहील आणि ही योजना भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे तोपर्यंत चालू राहील. धन्यवाद.
क्या बात आहे.
आणि जे शेतकरी विशिष्ट लोकांच्या सोबत आहेत अशाच लोकांसाठी बँकेचं कामकाज करणं, अशा अनेक गोष्टी आपण बघितलं असेल. खास करून अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जे विशिष्ट विचाराचे, विशिष्ट राजकीय पक्षाची लोकं आहेत आणि जे फक्त आपल्यासोबत राहतील अशाच लोकांना कर्ज वाटप केलं त्या बँकेच्या माध्यमातून. सामान्य मराठा युवकांना, सामान्य ज्यांचा राजकीय संबंध नाही अशा युवकांना कर्ज देताना या बँकेनं त्या लोकांच्याकडे पाठ फिरवली, त्या लोकांना कर्ज दिलं नाही. आणि माझं कायम म्हणणं आहे की बँक चांगली असणं हा एकमेव क्रायटेरिया असू शकत नाही. बँक फायद्यात असणं हे बँक चांगलं असण्याचा एकमेव क्रायटेरिया असू शकत नाही. ही बँक शेतकऱ्यांची बँक आहे, ती शेतकऱ्यांसाठी किती उपयोगाला येते हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्या अनुषंगानं अलीकडच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्या साठी बँक आहे का नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि व्यापारी पद्धतीनं किंबहुना काही विशिष्ट लोकांनी, म्हणजे एक बँकेत विशिष्ट लोकांचे एक समूह जमलेला आहे आणि त्या समूहानं कशा पद्धतीने आपला फायदा करून घेता येईल अशासाठी चालवलेली बँक आहे. खास करून आपण बघितलं असेल आता जिल्हा बँकेची नोकर भरती चालू आहे. या नोकर भरतीमध्ये सामान्य शेतकरी मुलांच्यासाठी भरती नाही आहे ती. या संचालक मंडळातल्या संचालकांचं राजकारण टिकवण्यासाठी आणि फक्त आश्वासन देण्यासाठी निवडणूक आलेली आहे म्हणून एका गावात किमान 100 लोकांना आश्वासन दिले, 100 युवकांना आश्वासन दिले की आता तुम्हाला बँकेत लावतो, तुम्हाला बँकेत लावतो, तुम्हाला बँकेत लावतो, आणि असा बँकेचा वापर करायचा, राजकीय वापर करून घ्यायचा आणि या माध्यमातून राजकारण चालवायचा असा हा विषय चालू आहे. मग आताही आपण बघाल, मी सांगायची आवश्यकता नाही, आपण सगळे सुज्ञ आहात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता गावागावामध्ये म्हणजे जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष बघतोय, त्या बँकेचे संचालक बघतोय, आपण गावागावामध्ये जाऊन बँकेत नोकरीला लावण्याचं आश्वासन आणि मग आमच्या पाठीशी या म्हणण्याचं आश्वासन आग्रह त्यांना करतायत, हे आपण बघतोय. आणि ज्या ज्या लोकांनी बँकेतनं कर्ज घेतलं त्या लोकांना राजकारणात आमच्या बैठकीला या, आमच्या मिटिंगला या, नाही तर मग तुमचा कर्ज तातडीनं भरा, असा एक तकादा अलीकडे लावलेला आहे. सचिव मंडळींच्या बँकेच्या सोसायटीचा प्रचंड प्रेशर आहे आणि त्यांना सांगितलं जातं की जर तुम्ही आमच्यासोबत राहिला, आमच्या निवडणुकीमध्ये काम केलं तरच या सोसायटीला आम्ही जिल्हा बँक कर्ज वाटप करेल, अन्यथा करणार नाही. अशा पद्धतीने सचिवांच्यावर दबाव टाकण्याचं काम अलीकडच्या कालखंडामध्ये केलं जातं आणि सातत्याने केलंय, सातत्याने हे केलेलं आहे. मग त्याचा परिणाम असा की शेतकऱ्यांना ती बँक आपली वाटत नाही. त्याचा परिणाम असा आहे की शेतकऱ्यांना ती बँक आपली वाटत नाही आणि म्हणून बँकेच्या संचालक मंडळाने त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि ही बँक शेतकऱ्यांची आहे. नफा तर व्यापारी कमवतो, नफा तर पैसे व्याजाने देणारा प्रत्येक माणूस एकदा बघितला असेल की महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी ज्यांनी नियमित कर्ज भरलेलं आहे अशा लोकांसाठी 50,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला होता.
आणि बहुतांश लोकांना ते सानुग्रह अनुदान मिळालं, परंतु जी लोकं राजकीय आपल्या विचाराची नाहीत अशा लोकांची नावं वगळून त्या याद्या तयार केल्या गेल्या आणि त्यातून जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्हा बँकेनं हजारो शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान केलेलं आहे. आता तो पोर्टल बंद झालं का किंवा ती योजना बंद झाली का काय, त्यातून काही लोक ठराविक लोकं राहिलेली आहेत, काही लोकांना लाभ मिळेल का नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. माझी या माध्यमातून शासनाला विनंती आहे, जिल्हा बँकेनं किंवा त्या त्या सोसायटीने केलेलं पाप शेतकऱ्यांच्या माथी मारायचं कारण नाही. त्या शेतकऱ्यांना ज्यांना सानुग्रह अनुदान मिळालं नाही त्या लोकांना मदत मिळाली पाहिजे अशी मागणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे, फडणवीस साहेबांच्याकडे मी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आश्वासित केलेलं आहे की प्रत्येक शेतकरी जो लाभातून वंचित आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला लाभ दिला जाईल, त्याला सानुग्रह अनुदान 50,000 रुपयाचं जमा केलं जाईल.
महायुतीचा अजून जागा वाटपाचा तिढा कायम आहे आणि सोळशीच्या कार्यक्रमात रामराजेंचं भाषण चालू असताना अजितदादांनी सोळशीच्या जागेचे उमेदवार दीपक चव्हाणच असतील अशी घोषणा केली.
आता या संदर्भात मी फार काय बोलू इच्छित नाही, कारण तो विषय वरिष्ठ पातळीवरचा आहे. तिकीट वाटपावर बोलण्या इतपत किंवा युतीच्या धोरणाबद्दल बोलण्यासंदर्भात मी एवढा आता मोठा कार्यकर्ता मी नाही. मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगेन की युतीनं जी आपण तीन पक्षाची युती आहे त्या युतीनं अजून कोणताही उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यांनी कसा केला हा त्यांचा प्रश्न आहे, मला या संदर्भातली माहिती नाही. परंतु आपण विचार केला तर ज्यांचं आपण नाव घेतलं त्यांनी लोकसभेला कुणाचं काम केलं, त्यांनी युतीचं केलं का नाही याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यांनी जर लोकसभेला युतीचं काम केलं असेल, किंबहुना माढा लोकसभेचा विषय येतो तेव्हा आदरणीय रामराजेंनी काय केलंय आणि आदरणीय दीपक चव्हाण साहेबांनी काय केलेलं आहे या संदर्भात सगळ्या जनतेला माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि कुणाचं तिकीट आधी जाहीर व्हावं, कुणाचं किती तिकीट व्हावं, तर मला वाटतं की मला नाही वाटत की ज्यांचं तिकीट जाहीर झालेलं आहे, ज्यांनी जाहीर केलेलं आहे त्यांच्याकडून ते उभे राहतील का नाही मला शंका आहे. त्या विषयावर मी फार बोलणार नाही. वास्तविक याचा वरिष्ठ लेवलला विचार करतील. लोकसभेला जो पराभव झालेला आहे त्या पराभव होण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतलेला आहे ते युतीचे घटक आहेत असं आम्ही मानत. मुळातच आपण बघितलं असेल की खटाव माण हा दुष्काळी तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्याचा पाणी प्रश्नासंदर्भात लोकांनी संघर्ष केला, लोकांनी अनेकांच्याकडून अपेक्षा ठेवल्या, परंतु यामध्ये खास करून शरद पवार साहेबांच्याकडून प्रचंड मोठ्या अपेक्षा या खटावमानच्या जनतेच्या होत्या. माढ्याचे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर 2009 साली लोकांना वाटलं की आता आमचा पाण्याचा प्रश्न सुटेल, पण पवार साहेबांनी सांगितलं की खटावमानला पाणी उपलब्धच नाही तर पाणी द्यायचं कुठनं, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं आणि लोकांची मानसिकता झाली की आता पवारसाहेब म्हणतात तर पाणी मिळणारच नाही, अशा पद्धतीची मानसिकता झाली होती. रामराजेंच्याबद्दल आपण बघाल की रामराजेंनी सुद्धा पृथ्वीच्या अंतापर्यंत त्या खटावमानला पाणी मिळणार नाही अशा पद्धतीची वक्तव्य वारंवार केली आणि त्याचा परिणाम असा झाला की लोकांच्या मानसिकतेवर परिणाम झालेला होता. पण सुदैवानं आपल्याला सांगताना मला आनंद होतो, आदरणीय पवारसाहेबांना माझा प्रश्न आहे की पवारसाहेब, माण-खटावच्या मातीतून आपण पाणी नाहीच तर देणार कुठलं असं म्हणला तर त्याच मातीमध्ये पाणी आलं कुठलं, या प्रश्नाचं उत्तर पवारसाहेबांना द्यायला लागेल. त्यासोबत रामराजेंना प्रश्न मी विचारणार नाही, पण एवढं सांगेल की पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही असं रामराजे सांगत होते. त्या रामराजेंचा अंत व्हायच्या आत या माण-खटावच्या मातीमध्ये पाणी आलेलं आहे आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत. शेतकरी बांधवांच्या शेताच्या बांधापर्यंत पाणी गेलेलं आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन की देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रचंड ताकद या माण खटावच्या पाणी प्रश्नासाठी लावली. उरमोडी कंप्लीट झालं, तारई कंप्लीट झालं, जिहे कठापूर अंतिम टप्प्यात आहे आणि नव्यानं टेंभू योजनेमध्ये समावेश करून 750 कोटी रुपयाचं काम आता येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये चालू होईल. एवढी ताकद देवेंद्र फडणवीस साहेबांनी या माण खटावच्या मातीसाठी दिलेली आहे. त्यामुळं माझं जे वक्तव्य होतं ते खूप विचारपूर्वक होतं आणि जे खरं होतं तेच होतं.
धन्यवाद.
मुळातच वास्तविक पाहता हा सोहळा हा फक्त मताचा सोहळा नाही, मतासाठी घेतलेला सोहळा नाही आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, महाराष्ट्र सरकार असो, अजितदादा असो, या सगळ्यांनी एक निर्णय घेतला आमच्या भगिनींचा सन्मान करण्याचा. आणि या भगिनींचा सन्मान करण्याचा निर्णय घेत असताना या भगिनींना अस्वस्थ करण्याचा प्रयत्न केला की इथून पुढं या भगिनीला सन्मानाचं जीवन जगण्यासाठी 1,500 रुपये महिन्याला भगिनीच्या खात्यावर जमा होतील, यासाठी हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला. अनेक विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले की निवडणुकीपुरता हे महिलांसाठी लाडकी बहीण योजना आहे. पवारसाहेब म्हणले की याच्यामुळे देशाची राज्याची अर्थव्यवस्था अडचणीत येईल. सुप्रियाताई म्हणले याची आवश्यकताच नाही महिला भगिनींना, कशाला तुम्ही देताय. वास्तविक पाहता हा प्रश्न महिला भगिनींना विचारला तर आपल्याला लक्षात येईल की महिला भगिनींना त्याची किती आवश्यकता होती. आणि जे महिलाचं राजकारण करतात त्या सुप्रियाताईंना माझा प्रश्न आहे, महिला भगिनींना जर काही गोष्ट मिळाली किंवा लाडक्या बहिणी योजनेतनं काही चार पैसे मिळाले, त्यातून तिचं जीवन समृद्ध झालं, तिला मदत झाली, तर आपल्या पोटात दुखायचं काही अजिबात कारण नाही. कारण आपण ज्यावेळी लोकसभेची निवडणूक लढला, ज्या राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली आपण काम केलं, ते राहुल गांधी 1000 रुपये खटाखट देणार होते तेव्हा आपण त्यांचं समर्थन करत होता. आणि आता जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने ही योजना राबवली तेव्हा आपण त्याच्यावर टीका करता. आदरणीय पवारसाहेब सांगतात राज्याची अर्थव्यवस्था असेल, त्यांना माझा सगळ्यांनाच प्रश्न आहे, जेव्हा आपण भ्रष्टाचारामध्ये प्रचंड लाखो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला तेव्हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा, राज्याच्या अर्थव्यवस्थेचा आपल्याला प्रश्न पडला नाही. तेव्हा मात्र आपण कोट्यावधी हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आपण केला आणि तोच भ्रष्टाचार मोदीजींच्या सरकारनं, देवेंद्रजींच्या, एकनाथजींच्या सरकारनं थांबवला आणि तो वाचलेला पैसा जर भगिनींच्या खात्यामध्ये दिला तर मला वाटतं अडचणीचं कुठलं कारण नाही.
चालेल.